शेतकऱ्यासाठी वापरली ना तो शेतकरी तुम्हाला घातल्याशिवाय शेतुरा अशा प्रकारचं वागत असणार अरे आम्ही पाहतो इथे पाऊस त्या शेतामध्ये फक्त पाणी दिसतं रे पाण्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही संभाजीनगरचा एक शेतकरी तिथे पाहायला गेला पाण्यात त्या शेतात पाहायला गेला आणि पाहता पाहता इतका तो पाण्यामुळे एवढं ते बेहोश झालंय सरळ दुकानावर गेलं आणि पॉयझन घेऊन मेलं दुसऱ्या दिवशी बाप अटॅक येऊन मेल तो धीर का सोडताय याच लक्षात घाला आमच्या अदित जादा म्हणतो पैशाच सोंग येत नाही टीव्हीवरच्या बातम्या सत्ताधाऱ्याचा एक शब्द सांगा मला का तो धीर देणारा राहिला काय तर पैशाचं सोंग येत नाही दादा अजितदादा सारखा माणूस पैशाचा सोंग येत नाही आणि तुम्ही किती सोंग केले महाराष्ट्रात अरे सूर्योदय व्हायच्या अगोदर तुम्ही विधीले तयार होते कोणतं सोंग घेऊन होते आणि आता सोंग जमत नाही तर मग रायता काय पदावर आम्ही सांगतोय एका पंधरा दिवसात सत्ता सोडा कर्ज माफी देऊ आणि पन्नास हजार एकरी मदतही देऊ एवढी ताकद आहे एवढं बजेट मोठं आहे आमच्या सरकारचं साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही आम्हाला दिले किती नऊ हजार कोटी रुपये तेलंगणाचे आम्ही पाहतोय साडेतीन हजार कोटीचं सा बजेट आहे तिथं साडेतीन लाख कोटीचं सा बजेट आहे त्यांनी पंचेचाळीस हजार कोटी थी रुपये दिले केरळवाल्यानं साडेतीन लाख कोटीच्या सा बजेटमध्ये अडीच कोटीच्या बजेटमध्ये तिथं पंचेचाळीस पंचावन्न हजार कोटी रुपये शेतकऱ्यासाठी ठेवले आणि आमच्या सरकारनं फक्त नऊ हजार कोटी रुपये ठेवले एवढं कमी इकडे बजेट आमचं जास्त आणि तरतूद मात्र कमी त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं सरकारचं बजेट अडीच लाख कोटीचं आहे आणि त्यांनी पन्नास हजार कोटी पन्नास हजार रुपये दिले एन डी आर एनडीआरएफ शिवाय दुसरी कुठलीही मदत राज्य सरकार देणार नाही दोन हजार एकोणीस मध्ये साडेसहा हजार रुपये दिले होते कोरडू शेतकऱ्याला सहा हजार आठशे रुपये आता तेवढीच देत आहे तुम्ही का लॉजिक काय ते सांगा ना तुम्ही काय तर्क आहे तुम्ही एवढे कमी पैसे देत आहे मग सांगितलं पाहिजे समजून का दोन हजार एकोणीसची महागाई आताची महागाई सारखी आहे तेव्हा बियाणं सारखं होतं खत सारखं होतं म्हणून आम्ही पैसे तेवढेच देतोय अरे दोन हजार एकोणीसमध्ये जर तेवढेच पैसे देत असाल आणि आताही फूरग्रस्तांना तेवढेच पैसे देत असाल तर मग त्याच्यातून अर्थ काय समजायचा आम्ही किती लबाड बोलायचे उद्धव साहेबांना मुख्यमंत्री असताना यांनी ओला दुष्काळ जाहीर करा असं पत्र पाठवलं आणि आता म्हणते कायद्यात ओला ओला दुष्काळाचा शब्द नाही आपत्ती व्यवस्था आपण कायदा दोन हजार पाच असा म्हणतं अठ्ठेचाळीस केंद्रासाठी वापरतो आपण कलम आणि शेहेचाळीस कलम आम्ही राज्यासाठी वापरतोय आणि राज्याला असं म्हटलं आहे का कुठलाही दुष्काळ पडत असेल तर त्याचं स्वातंत्र्य त्या राज्याला कलम अठ्ठेचा शेहेचाळीस नुसार दिलेलं आहे मग ते आपत्ती ग्रस्त म्हणा किंवा ओला दुष्काळ म्हणा म्हणजे तुम्ही जेव्हा मागणी केली तेव्हा ओला दुष्काळाची मागणी केली आणि आता तुम्ही सांगता ओला दुष्काळ कायद्याच्या शब्दातच येत नाही कुठं असं कधी जाहीरच झालं नाही मग तेव्हा तुम्ही जे मागणी केली ते, के ते देवाभाऊ आणि आता मुख्यमंत्री आहे ते ब देवाभाऊ कोणते देवाभाऊ खरे समजा हे त्याचे भूत होय का पहिले त्याचे हे याचे त्याचे ते भूत होते समजतच नाही यार हा मुख्यमंत्री एवढं लबाड कसं काय बोलतो समजत नाही किती लबाड बोलाव सातबारा कोरा कोरा म्हणणारा मुख्यमंत्री दुष्काळ पडल्यावर दिवस असं म्हणतोय आणि आम्ही इतके बेनसीब लोक आहे मला वाटलं हे जेव्हा बोलत होते म्हणजे उमेशराव मी त्याचं भाषण ऐकत होतोय का दुष्काळ पडल्यावर आम्ही उद्या जर दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी आताही द्याची नंतरही द्यायची म्हटलं याचा शब्द खरा नाही झाला पाहिजे म्हणजे महाराष्ट्रातला मुख्यमंत्री दुष्काळ पडायची वाट पाहतं कर्जमाफीसाठी योगायोगानं दुष्काळ पडतय केवळा पण आहे रहा म्हणजे आम्ही दुष्काळ पडू नये याची प्रार्थना करतोय आणि आमचं मुख्यमंत्री म्हणतोय दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी देऊ म्हणजे माणूस मेल्यावर आलं कर्ज माफ होईल एवढे लोक कसे काय येतं हे कुठली रा, राम प्रभू रामचंद्राचे भक्त आहे ते म्हणतो ना मोमे राम और मे सुरी ही त्याच्यातली लोक आहे हो कुठं शेतकऱ्याचं भलं झालं कुठल्याही पक्षाचं असू द्या काँग्रेस असू दे राष्ट्र असू दे कोणी असू दे माझं एक म्हणणं आहे ज्या पद्धतीनं आत्ता उभे राहिले तेव्हा शेतकऱ्यासाठी सत्ता कोणाची असू दे पक्ष बाजूला शेतकरी आमच्या होटातही असला पाहिजे आणि हृदयात सुद्धा असला पाहिजे तर आणि तरच भलं होऊ शकतं आज आम्हाला पाहतोय चौफेर घेरल्या जात आहे पैसे नाही असं म्हणताय तर मग शक्तीपीठ आलं कुठून गृहनिर्माण खात्याला गृहनिर्माणच्या मुंबईच्या निवळ योजनेला महानगरपालिकेची निवडणूक आहे उद्धव साहेबाला तिथे हरा हरवायचा आहे म्हणून पंच पंच्याहत्तर हजार कोटीची तरतूद केली कांदा बिहारमध्ये स्वस्त गेला पाहिजे म्हणून इथं ट्रेनची व्यवस्था महाराष्ट्रातून ट्रेन गणेश निंबाळकरला माहीत त्यानं सांगितलंय का इथून ट्रेननं म्हणजे ट्रकनं नेला तर महागात भेटन बिहारमध्ये तिथं कांद्यासाठी बोमा होऊ नये म्हणून इथून ट्रेननं कांदा चाललाय किती चालाकी आहे ही इथं कांद्याला भाव नाही पण बिहारला कांदा स्वस्त भेटला पाहिजे मत व्यवस्थित आमच्यात पार्ट्यात पडले पाहिजे फक्त मतासाठीच करता का रे तुम्ही सगळे हे कसे बा आहे म्हणजे लग्न करायचं पण फक्त हुंड्यासाठी बाकी बायको कामाची नाही अशी हे भाजपची औलाद आहे साली म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण करणार तुम्ही तुम्ही कापूस आयात करताय आणि विदेशीचा स्वदेशीचा सो, नारा करताय मग किती भुरळ पाडतोय लक्षात घ्या एका हाताने ना स्वदेशीचा नारा आवाज द्यायचा आणि दुसऱ्या हाताने आम्ही पाहतो विदेशातल्या सगळ्या वस्तू आमच्या छातळ्यावर येऊन महाराजच्या एका ते म्हणतो कलम कसाई अकरा टक्के जर आयात कर कमी झाला नसता तर कापसाचा येणं आमच्याकडे कमी झालं असतं आमचं जर कापूस कमी आला असता तर आम्ही सांगतोय कापसाचा भाव बाजारात मध्ये किमान साडेसात ते सात हजार राहिला असता म्हणजे पंधरा टक्क्यानं नफा जर तुम्हाला लागत असेल तर अकरा हजार रुपये कापसाले भाव भेटल्याशिवाय पंधरा टक्के नफा भेटत नाही हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आता तू कापूस जर केंद्रानं आठ हजार रुपये आठ हजार एकशे शंभर रुपयानं जर जाहीर केला असेल तर वीस टक्क्यानं घाट्यानं विकावं लागतं का नाही विकावं लागत हा घाट्याचा सौदा हमी भावामध्ये लक्षात घ्या सरकार घाट्याचा भाव जाहीर करतय एका क्विंटल माग तीन हजार गेले मी मोदीजीला पत्र लिहिलं का मोदीजी तुम्ही चहा विकत होते ना मग तो चहा विकत होते तर त्या चाटमध्ये किती टक्के नफा घ्यायचे मोदीजी तुम्ही सांगा एकदा लोकले की मग जहा चहा बेचता था व इतना मुनाफा लेता था अरे एक इतकूच्या कपामध्ये तुम्ही अर्ध पाणी टाकत होते मोदीजी त्याच्यात अर्ध दूध टाकत होते मग थोडीशी चहापत्ती पत्ती टाकत होते थोडी साखर टाकत होते आणि खालून त्याला स्टोव लावत होते झालं संपलं ना तुमचा सगळा धंदा शंभर टक्क्यानं नफ्यानं चहा विकला मोदीजी आणि आम्हाला पंधरा टक्के नफ्यानं भाव भेटत नाही बाई और बहिनो आवाज तर असा राहायचा त्या निवडणुकीच्या काळात असं वाटतं मोदीजीला अलिंगन घेऊन दोन तीन मुके घ्याव बहिनो भाई भाई किसान के भी अच्छे दिन आएंगे भाई लपली पताच नाही त्या लाडक्या दिले पंधराशे आणि एका क्विंटल कापसामध्ये लुटलं तीन हजारानं सात हजार पाच पकडा पकडलं तर पाच हजाराची लूट आहे लाडक्या बहिणीला पंधराशे दिले आणि इकडे क्विंटलला माग पाच हजारानं लुटलं एका क्विंटल मध्ये तीन लाडक्या बहिणी होते भावाले लुटायचं आणि बहिणीला द्यायचं बरं एवढे बहादर चाले हे एवढे बदमाश आहे चंगू मेंगूची गॅंग बरी होती त्याच्यापेक्षा डेंजर आहे यांनी त्या निवडणुकीच्या काळात तीन महिन्या तीन महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकले तीन महिन्याचे पैसा नव्हता तेव्हा पण कर्ज काढून टाकले मग आता तेव्हा पैसा आम्ही पाहतो त्या लाडक्या बहिणीला जे पैसे दिले ते तिची परिस्थिती पाहून दिले नाही तुम्हाला मत पाहिजे होत आज आम्ही फसलो आहे तर पैशाचं सो सोंग कसं करावं मग लाडक्या बहिणीच्यावर जे सोंग केलं दादा ते आता कर नाही जमत असेल तर आठवण करून येतो या जिल्ह्यातले तीन आमदार आहे तीन मंत्री आहे आणि केडी काय भावना विकायला लागते आम्हाला आणि बोर्डाचे भाव काय ते गुलाबराव म्हणतोय गावात येऊन दाखवा मी गावात गेलतोय ते म्हणते आता वेशेवरून परत गेले तुझा मी पावनसार करून ठेवला आता म्हणजे काय भाकर गिकर खानदेशी मी त्यांना सांगितलं कर्ज माफी झाली का विदर्भाचा ठेचा घेऊन येतो भाकर घेऊन येतो एकत्र खाऊ सहा आले आपण हे गुलाबराव पक्षप्रेमा पोटी आणि त्या पदाच्या पोटी उद्या असे नाही म्हणावते ना का आता कापसाले भाव नाही तुमच्या केळीले भाव नाही गुलाब लावत जा एवढ सांगायचं सा राहिलंय हे कमळवाल्याच्या ह्याच्यात हा गुलाब बरा दिसन ना संकट मोचन पुऱ्या महाराष्ट्राच्या इथच आणि केळीसाठी यायचं कुठंच दिसत नाही अरे एखादी बयाबयाचा तर हनुमान जी राजा मागून ढुंगणा मागून एक शेपटी लावून टाक उडून फिरतरी ते भाव तरी वाढन हे सगळे आम्ही पाहतो हे सगळे पक्षाचे पिलांटू आहे पद भेटलं म्हणजे संपला विषय हा जो विषय आहे हा आरोपाचा विषय नाही आहे पण लाज वाटायला पाहिजे तुम्हाला का आज केळी उत्पादक शेतकरी मरत असताना कापूस उत्पादक शेतकरी सुद्धा त्याच लाईनीवर उभा आहे मग तेज आहे तेच आहे तीन हजार रुपये भावाची शिफारस केली चोवीसशे रुपये भावाचा तुम्ही जाहीर करताय शिफारस होत तीन आणि सरकार जाहीर करत चोवीसशे रुपये सगळ्या ऐकून आम्हाला मारल्या मार जातं पैसे नाही असं म्हणत असाल तर ते कुठं पूर्ण खरं नाही पण ह्याला दोषी सुद्धा आम्हीच आहोत मी सरकारले दोषी नाही मानत किती का आम्हाला लुटलं पाहिजे हो त्याची काही हत पाहिजे हत आहे का नाही आहे आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आफर तर आम्हाला आहे आम्हाला जाता येत पण टी व्हीवरचा धिंगाणा जर पाहिला तर जाती धर्माशिवाय दिसते कुठं काल रामदास कदमन परब भांडले काय फायदा होऊन महाराष्ट्र आले मला माहीत नाही आणि त्याच्या अगोदर पळळकरन जयंत दाखवले सकाळी ओबीसी दुपारी मराठा नंतर दलित नंतर मुस्लिम आय मग मोहम्मद संपला विषय मीडिया सुद्धा तुमच्या बाजूने आहे का पा तुम्ही सकाळचे पेपर वाचा तुम्ही आम्ही पाहतो त्या मीडियातल्या बातम्या पहा किती टक्के आमच्या बाजूने छापल्या जात आहे एकूण सर्वेक्षण जर केलं तर दहा टक्के सुद्धा शेतकऱ्याच्या व्यथा मीडियामध्ये येत नाही मी तुम्हाला नाही म्हणत तुम्ही सामान्य पत्रकार हे आमच्या शेतकऱ्याचेच मुलं आहे पण मीडिया अर्ध्या अधिक अदानी अंबानीच्या हातात गेला का नाही गेला सांगा बरं सगळ्या व्यवस्था तुमच्या तोडून टाकल्या आहे भाऊ मी त्या परबमध्ये आम्ही प परभणीला गेलो सचिन परब सचिन जाधव नावाचा एका शेतकऱ्यानं के आत्महत्या केली मी म्हणून सांगतोय नेहमी सांगतोय मला त्यावरून लक्षात येते का आम्ही किती किती आम्ही पाहतोय किती थंडे झालो आहे किती सहनशीलता आमच्यामध्ये आलेली आहे हो तो बैल तरी लात मारते हो आमचा मागून गेला तर कमसे कम एक लात मारतो समोर आलं तर सिंगावर घेतं पण तुम्ही लातही मारायला तयार नाही साधं बोलायला तयार नाही आहे तुम्ही मग ही अवस्था आम्हाला चांगलं करू शकतं का कोणी लढते तर त्याच्या बाजूने उभे राहायला तयार नाही बरं झालं उमेश पाटील सारखा माणूस अंधे सगळ्या पक्षातले लोक काँग्रेस राष्ट्रवादी सगळे कोणी जे काही असन आज तर आले ना तुम्ही व्यासपीठावर हे चित्र पाहते आमच्या शेतकरी वाट पाहत आहे कुठल्याही पक्षाचा असू दे अरे मला बाप शेतकरी आहे रे ज्या मायानं आम्हाला नऊ महिने पोटात ठेवलं त्या मायाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तरी थोडस लढार रे काय वाईट करतो रे आम्ही कुठल्या वाईट गोष्टीनं आम्ही पैसे कमावतोय प्रचंड मेहनत करतो का नाही आम्ही थांबणारा बच्चू कडू नाही आहे माल्या अडनावतच कडू आहे तो शेतकऱ्यासाठी गोड राहील आणि सरकारसाठी कडू राहणार आहे कायमचं मी ज्या सचिन जाधवाची गोष्ट सांगत होतोय त्याची हकीकत सांगत होतोय मी परभणीच्या एका जिल्ह्यात गेलोय हो आणि मला समजलं सचिन जाधवाच्या एका ना तरुण पोरानं आत्महत्या केली चौतीसशे रुपयात सोयाबीन विकला भाऊ चौतीसशे रुपयात ज्या व्यापाऱ्याकडे विकला त्या व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही तो ठाणेदाराकडे गेला ठाणेदारानं सांगितलं तो वा तो व्यापारी आहे तो मोठा आहे चांगला आहे तो विनाकारण खोटी तक्रार देऊ नको शेतकऱ्याला खोटं पाडलं तक्रार घेतली नाही आमदाराकडे गेलं तर आमदार म्हणे व्यक्तिगत तक्रार आहे मी त्याच्यात पडत नाही काय करणार आहे म्हणजे पहिलेच भाव कमी त्याच्यातही अर्धे नाही भेटले काय मानसिकता राहीन नो शेतकऱ्यांची तो मरण पत्कार तर हा त्याचा गुन्हा आहे कधी आत्महत्या करू नये आला टाइम तर झोळून टाका साल्याले पण आत्महत्याचा विचार नको आणू त्या सचिन जाधवानं कोणीच काय करत नाही म्हणून खिशात बॉटल घेतली आणि एस टीमध्ये आत्महत्या केली बायकोले माहीत झालं आणि बायकोनं आत्महत्या केली पी एम के जेव्हा झालं तेव्हा बायकोच्या पोटात सात महिन्याचं बाळ होतं एवढी वाईट व्यवस्था उघड्या डोळ्यांना हा महाराष्ट्र पाहत आहे मोघलांच्या काळात जसे घोळे यायचे ना टप टप करत त्या आमच्या बाय बाबळ्यांना जसं चिरफाड करून जायचं ना भाऊ फक्त आता दिसाले घोळे नाही त्या गाड्यावर आलेले लोक आहे हे सगळे वाईट वाटत होते म्हणते करे तेव्हा हातात बंदूक घ्याव आणि सरळ निघाव साल्याला इतकी वाईट अवस्था आहे त्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय आहे भाऊ का मी ज्या गावात गेलो ना तर एकाय माणसाच्या चेहऱ्यावर निषेधाचे भाव नव्हते कोणालाही राग नव्हता संताप नव्हता साधं बॅनर लागलं नव्हतं कुत्र्याची मौत आहे असं संताप याचा ह्या लोकांचे थोबाळ पाहून तर तुम्ही एवढे निर्लज्ज कसे झाले रे कार प्रेत त्याच्यातलं सात महिन्याचं बाळ मेल एक दिवस तर गाव बंद करत रे तुम्ही थो जाधव जर जाती धर्माच्या लढाईत मेला असताना दंगलीत गावच्या गाव, गाव पेटवले असते तुम्ही वेळ लागला नसता आम्ही थांबा म्हटलं असतं तरी तुम्ही टेमे हातात घेतले असते हेच राज्यकर्त्यांना शिकवलं तुमच्या डोक्यात हा भूत घातलेला आहे जातीसाठी मरा मातीसाठी नाही बटेंगे तो कटेंगे एक आहे तो सेफ आहे तर फतवा मरतोय कोण आम्ही मरतो रे त्या सचिन जाधवाची चूक तरी काय हे अतिशय वाईट व्हाले चाललेलं आहे सहन शक्तीच्या बाहेर आहे भाऊ बाहेर आहे सगळे हे हा मोर्चा आमचा अठ्ठावीस तारखेचं आंदोलन हे फक्त भामी भावाचं नाही आहे भाऊ हे फक्त कर्जमुक्तीचं नाही आहे मी शेतकरी अजून जिवंत आहे हे दाखवासाठी आंदोलन करायचं आहे मित्र हे दाखवासाठी करायचं कोण मी माझं नेतृत्वात आहे तुम्ही यावं मी मोठं व्हावं बिलकुल नाही बच्चूकूळ मतासाठी हे गणित कधीच मांडणार नाही हे बेमानी आम्ही कधीच करणार नाही साडेतीनशे गुन्हे दाखल केले विचारा त्या दिव्यांगाला कशा पद्धतीनं लढलो आम्ही ज्या सभागृहामध्ये एक लक्षवेधी दिव्यांगाची नव्हती त्या सभागृहामध्ये बच्चूकूडनं आठ आठ लक्षवेध्या मांडल्या प्रत्येक भाषणात बच्चूकूड दिव्यांग आणत होता शेतकरी आणत होताय त्या मंत्र्याचं घर घेरलं आम्ही राम नावाचा मंत्री होता त्याच्या घरात आम्ही दोन दिवस थांबलो भाऊ आम्ही घरात घुसलो मंत्री गायब मला पृथ्वीराज चव्हाणचा फोन आला म्हणे मी मिटिंग करतोय म्हटलं ते मीटिंग गिटिंग मला सांगू नका बाजूनच तुमचं घर आहे तुमच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही अरे ज्याला दोन पाय नाही हात नाही डोळे नाही कानाला ऐकायला येत नाही तो दीपस्तंभामध्ये तो महाजन किती मेहनत करत आहे मी त्याचं पाहून आलोय अरे पोटातल्या बाळाला जशी निसर्ग आणि ती माय जपतं ना तसं ते दिव्यांगांना जपत आहे आणि आमचं सरकार पाय नसणाऱ्यांसाठी आंदोलन करावं लागतं या देशामध्ये एवढी वाईट अवस्था हो कुठल्या कातडीची आहे तुम्ही काहीतर गोष्टी बगर आंदोलनाच्या झाल्या पाहिजे का नाही झाल्या पाहिजे ही मानसिकता संपली आहे एक आमदार मला तर काय याच्या मागं लागलंय किती मतं आहे यांचे मी त्याला सांगितलंय बच्चूकुळ मतासाठी करत नाही या दिव्यांगाचे आशीर्वाद मला बालाजीपेक्षा अधिक जास्त महत्वाचे वाटतं पंढरपूरपेक्षा जास्त महत्वाचे वाटतंय म्हणून करतोय आम्ही ही लढाई आम्ही पाहतोय पैशाची लढाई आहे हे जातीभेद बेध धर्मभेदाची लढाई नाही आहे अर्थभेद की लढाई आहे या अर्थाच्या लढाईसाठी आम्हाला लढावं लड़ा। लागल आणि अर्थ नाही तर अर्थ नाही जीवनात काही महत्वाचं नाही येणाऱ्या काळात पोरं लग्न होईल का नाही होईल अशी अवस्था आहे मला बेचाळीस तरुणांचे फोन आले पत्र आलं का पंचेचाळीस वर्षाचं झालोय लग्न होत नाही बच्चे हो काय कराव पोरी द्याले तयार नाही आहे तुम्हाला चपराशी असन कुठं असन झोपडीत राहत असन तरी त्याच्यासोबत लग्न होऊ शकत पिढ्याना पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आमच्या आणि ते एकत्र होण्याचं काम आम्हाला पाहतोय खऱ्या अर्थानं निर्माण झालं पाहिजे बाराशे रुपयाची केळी पाचशे रुपयाला विका लागत असन तर एका इकडे आमचे मोदीजी मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया म्हणायचे तर मग मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया मध्ये केळी बसत नाही का मोदीजी का बरं निरतीला सबसिडी देत नाही केळीच्या जगाच्या पाठीवर केळीचे भाव अतिशय चांगले आहे मग आमची केळी तिकडे पाठवायची तुमचं धाडच का नाही होत का केळी खाल्ल्यानं मरत मरतंय का कोणी नाही खाल्लं तर कांदा तुम्ही म्हणताय का कांद्याचं आंदोलन झालं म्हणून तुम्ही कांदा, कांदा वाढवत नाही किंवा निर्यात करत नाही मग केळीला निर्यात करायला काय जातो हो? साध्या गोष्टी आहे सरकारला निर्यात शुल्क भेटू शकतं पैसे भेटू शकतं दोन हजार बावीस तेवीसमध्ये मध्ये कांद्या निर्यातीमध्ये बेचाळीस हजार कोटी भेटले सरकारला त्याच्यातले अठ्ठावीस हजार कोटी व्यापाऱ्याला भेटले दोन हजार कोटी सरकारच्या तिजोरीत जमा झाले म्हणजे तुमच्या खिशाला एक खडकूचा खर्च न लागता फक्त धोरण आखा लागते तरी सरकार ते करत नाही आमचे खासदार बोलत नाही आमचे आमदार बोलत नाही मंत्रीपद म्हणजे झालं सगळं संपलं तुमचं आणि तुम्ही त्याला बोलत नाही एक तरी शेतकरी सांगा बरं कुठल्याही राजकारणी जेव्हा मत मागायला आला तेव्हा कोण म्हटलं का कापसाले भाव देतो द्यान मग मत मारतो म्हणून एवढं तरी तोंड उघडलं का आमचं कधी आम्ही बोलतच नाही निवडणुकीतला हा मुद्दा झाला पाहिजे निवडणूक या मुद्द्यावर लढल्या गेली पाहिजे या मुद्द्यावर आम्ही मतदान मारलं पाहिजे कोणत्याही पार्टीचा राय पण मुद्दे सोडून बोलत असाल तर हक्काची लढाई संपलेली असेल तुमची आम्ही बोलून काही होणार नाही मी नेहमी पत्रकार मला विचारतोय तुमच्या आंदोलनानं भाषणानं सरकार तालावर येईन काय म्हटलं बिलकुल येणार नाही मग अकेले की ताकद इतनी नाही आहे पण मला आत्मविश्वास आहे माझा जा शेतकरी जर पेटून उठला तर सरकार एका दिवसात तालावर आल्याशिवाय राहत नाही कारण संख्या आमची जास्त आहे हो मार्ग आत्ता मुख्यमंत्री बोलले सभा म त्या नगरच्या का आम्ही जे साखर कारखानेवाले जे काटेमारी मारतो ना त्यांना पळून घेऊ कारण त्यांना पंचवीस लाख यांना दिले नाही हो मुख्यमंत्री तुम्ही साखर कारखानदाराचे काटे मारे मार पाहताय तुम्ही आमच्या शेतकऱ्याला किती काटे मारताय ते मोजून सांगू तुम्हाला सांगू बजेटमधला किती हिस्सा आम्हाला देता किती काटा मारताय तुम्ही ते अमित शाह म्हणत होते हे तीनो भी बनिया आहे मी नाही म्हणत एकनाथ शिंदेजी और हमारे अजितदादा पवारजी हमारे देवेंद्रजी हे तीनो भी बनिया आहे बोले बनिया